बारा राशीनुसार जाणून घ्या तुमच्यासाठी कोणत्या प्रकारचे खाद्यपदार्थ उत्तम आहेत. आपला आहार देखील थेट ज्योतिषशास्त्राशी संबंधित आहे. तुम्ही सेवन केलेले अन्न तुमच्या ग्रहांना किती अनुकूल किंवा प्रतिकूल बनवण्याचे काम करते. आज ज्योतिषशास्त्रातून पाहूया तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी कोणते अन्न उत्तम असू शकते. पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष मंगळाशी संबंधित आहे आणि मंगळाचा रंग लाल आहे. हा अग्निघटकाचा प्रमुख ग्रह मानला जातो. या राशीच्या लोकांनी लाल फळे, लाल मसूर, बेसन, ब्लॅक ॲलिव्ह, शतावरी, कुसकुस, मुळा, अंडी, काकडी, पालक, सोयाबीनचे आणि केळी हे काही खाद्यपदार्थ आहेत जे मेष राशीने यांचे सेवन करावे. यासह जर तुम्ही तांब्याच्या भांड्यात अन्न खाल्ले तर तुमची ग्रहांची स्थिती देखील मजबूत होईल. दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो शांत स्वभावाचा आहे. जीवनात प्रेम आणि सौंदर्याचा घटक मानला जातो. पांढऱ्या खाद्यपदार्थावर शुक्राचा प्रभाव आहे. या राशीच्या लोकांनी दूध, दही, दुधापासून बनवलेली मिठाई, तांदूळ आणि खीर यांचे सेवन करत राहावे. तुमच्यासाठी चांदीच्या भांड्यात खाणे उत्तम असेल. पुढील राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. तुमच्या राशीवर बुधचे अधिराज्य आहे आणि बुधचा हिरव्या गोष्टी आवडतात. त्यामुळे तुम्ही जेवणात हिरवी मूग डाळ, पालेभाज्या आणि गहू खावे. काकडी, पेटा, चीज, बडीशेप, स्नॅप मटार आणि जंगली तांदूळ मिथुनच्या मज्जातंतूंना व्यवस्थित ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. संत्री, द्राक्ष, मनुका, सफरचंद आणि बदाम यासारखी फळे कॉफीचा चांगला पर्याय ठरतील. यासह शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी तुम्ही बुधवारी हिरव्या मुगाचे दान देखील करू शकता. पुढील राशी आहे कर्क. तुमच्या राशीवर चंद्राचे राज्य आहे. चंद्राचा स्वभाव अतिशय शांत आणि थंड मानला जातो. तुम्ही थंड दूध, बदाम आणि दह्याचे सेवन करावे. या व्यतिरिक्त भात आणि दूध, दही खाणे देखील तुमच्यासाठी चांगले आहे. तुम्ही चांदीच्या ग्लासमध्ये पाणी प्यावे. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. तुमच्या राशीवर बृहस्पतीचे राज्य आहे आणि पिवळ्या आणि नारंगी खाद्यपदार्थावर त्याचा विशेष प्रभाव आहे. तुमच्या राशीच्या लोकांनी केशर, मिठाई आणि तूर डाळ खावी. दुसरीकडे कुंडलीचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी तांब्याच्या भांड्यात शिजवलेले अन्न खावे. पुढील राशी आहे कन्या.
मेष राशीचे लोक बुध ग्रहाचेही आहेत. हिरव्या पालेभाज्या आणि नारळाचे पाणी तुमच्या राशीच्या लोकांसाठी सर्वोत्तम मानले जातात. तुम्ही प्रत्येक बुधवारी गाईला चारा खायला द्यावे. शुभ परिणामासाठी चांदीची भांडी वापरा. पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे आणि त्याच्या कृपेनेच जीवनात भौतिक सुविधा व्यतिरिक्त प्रेम आणि आकर्षण मिळते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी दर शुक्रवारी खीर खावी. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. मंगळ ग्रहाचा मूळ राशी असल्याने तुमच्या स्वभावात थोडा जास्त राग आहे, म्हणून तुम्ही या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत ज्यामुळे तुमचे मन शांत राहते. यासाठी तुम्ही डाळिंब आणि सफरचंद खावे. पुढील राशी आहे धनुराशी. तुमच्या राशीवर गुरुचे राज्य आहे. लाल, पिवळा किंवा केशरी रंगाच्या गोष्टी खाणे तुमच्यासाठी चांगले आहे. केळी, आंबा आणि हरभरा डाळ खाणे तुमच्यासाठी चांगले आहे. आपण दर गुरुवारी गूळ आणि हरभरा डाळ देखील दान करावे. पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. तुमच्या राशीवर शनीचे राज्य आहे. काळी द्राक्षे, उडीद डाळ आणि कच्च्या केळीचा वापर आहारात करावा. दुसरीकडे जर तुम्ही लोखंडी भांड्यामध्ये शिजवलेले अन्न खाल्ले तर ग्रहांची स्थिती देखील सुधारते. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. तुमच्यावर शनीचे राज्य आहे, म्हणून तुम्ही खाद्य तेल म्हणून फक्त मोहरीचे तेल वापरावे. तसेच काळे तीळ आणि उडीद प्रत्येक शनिवारी खाणे आवश्यक आहे. यासह जर तुम्ही या गोष्टींचे दान केले तर ते आणखी चांगले होईल. पुढील राशी आहे मीन राशी. सूर्य तुमच्या राशीचा स्वामी असल्याने तुम्ही गरम गोष्टींचा जास्त वापर करावा. चणा डाळ तुमच्यासाठी चांगली आहे. तसेच जेवणात बेसनाचा वापर तुमच्यासाठी चांगला मानला जातो. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.